तिसरा धावला काही क्षणामध्ये पाहायला मिळणार. सेमी क्रमांक या मैदानातील तीन सुटला. तीन मध्ये सुंदर लढत चाललं.
सुंदर अशा या ठिकाणी सहा गाड्या पळतात. सहा गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. तिसरा सेमी पळतोय. बघा लढत कसे. पलीकडे सर्जानी लक्ष, तिकडं मथुर. शेवटला टाप टाकला विठ्ठल ड्रायव्हरनं.
जवळजवळ आजचं दहावं मैदान आहे. हा बावधनकरांचा लक्ष चर्चेचा विषय बनलाय. असा बावधनकरांचा लक्ष आणि सर्जा.
द्या निकाल.